ठेवून काही उपयोग झाला पाहिजे ना हो आमचा, आज थोडंच आहे.
असं आहे.
कांदा किती दिवस ठेवला?
किती दिवस झाले ठेवून आता हे? घ्या, चोपडा कांदा आहे दोनशे रुपये.
बोला. अकराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, पंच्याहत्तर रुपये, अकराशे ऐंशी रुपये, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, बाराशे सत्तर रुपये, बाराशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तेराशे रुपये, तेराशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, तेराशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, तेराशे साठ रुपये, तेराशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, तेराशे सत्तर रुपये, तेराशे पंच्याहत्तर रुपये, तेराशे ऐंशी रुपये, तेराशे ऐंशी रुपये, तेराशे पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, चौदाशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चौदाशे चाळीस रुपये, चौदाशे चाळीस रुपये.
पंचावन्न, ऐंशी, पंधरा, पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, पासष्ट, सत्तर, पंच्याऐंशी, पंच्याण्णव, पंधरा, पंचवीस, पस्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, विचार,
एक वार, दोन वार, तीन वार, राजमुद्रा. एक हजार रुपये,
किती झाले?
एक हजार रुपये, एक हजार पन्नास रुपये, एक हजार पन्नास रुपये, अकराशे रुपये, अकराशे पाच रुपये, अकराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, बाराशे पंचावन्न, साठ रुपये, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, तेराशे रुपये, तेराशे पाच, तेराशे पाच रुपये, तेराशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, तेराशे पंचेचाळीस रुपये, तेराशे पंचेचाळीस रुपये.
पन्नास, पाच, पंचावन्न, पाच, पंधरा, पंचवीस, पस्तीस, पन्नास, सत्तर, पंच्याऐंशी, नव्वद, तेराशे, विचार,
एक वार, दोन वार, तीन वार, आराम सिद्धाम. एक हजार पन्नास रुपये, एक हजार पन्नास, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, एक हजार पासष्ट, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एक हजार पंच्याहत्तर, अकराशे रुपये, अकराशे रुपये, अकराशे पाच रुपये, दहा रुपये, अकराशे पंचवीस, अकराशे पंचवीस, तीस रुपये, अकराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पंच्याहत्तर रुपये, अकराशे ऐंशी रुपये, बाराशे रुपये, बाराशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस, पंचवीस रुपये, बाराशे तीस रुपये, बाराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, बाराशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, बाराशे पंच्याण्णव रुपये, तेराशे रुपये, तेराशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तेराशे पंचवीस रुपये, तीस रुपये, तेराशे तीस रुपये, तेराशे तीस रुपये एक वार, दोन वार, तीन वार, राजमुद्रा.
अकराशे, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, बाराशे, दहा, पंचवीस, पन्नास, साठ, सत्तर, नव्वद, पाच,
वीस, पंचवीस, तीस रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस रुपये, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे पंचवीस रुपये, चौदाशे तीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, चौदाशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पंधराशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये, पंधराशे पन्नास रुपये एक वार, दोन वार, तीन वार, आराम सिद्धम.
तेराशे, चौदाशे पन्नास, पन्नास, पंच्याहत्तर, पंधराशे, दहा, चाळीस, पन्नास,
तेराशे रुपये, तेराशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस, तीस रुपये, पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, चौदाशे पस्तीस रुपये, चौदाशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, चौदाशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये, दहा रुपये, पंधराशे दहा रुपये, पंधराशे दहा रुपये, पंधराशे पंधरा रुपये, पंधराशे वीस रुपये, पंधराशे वीस रुपये, पंधराशे वीस रुपये, पंधराशे पंचवीस रुपये, तीस रुपये, पंधराशे तीस रुपये, पंधराशे तीस रुपये, पंधराशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंधराशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये, पंधराशे साठ रुपये एक वार, दोन वार, तीन वार, भाग्योदय. दहा रुपये, पंचवीस रुपये, सातशे तीस रुपये, सातशे पन्नास रुपये, सातशे पंचावन्न रुपये, आठशे रुपये, आठशे पाच रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, आठशे तीस रुपये, आठशे पन्नास रुपये, आठशे पंचावन्न रुपये, आठशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये एक वार, दोन वार, तीन वार, पियुष ट्रेडर्स. बाराशे रुपये, बोला, बाराशे रुपये, बाराशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, तेराशे रुपये, तेराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पन्नास, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, चौदाशे पन्नास रुपये, चौदाशे पन्नास, पंचावन्न रुपये, पंच्याहत्तर रुपये, चौदाशे पंच्याहत्तर रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये, पंधराशे दहा रुपये, पंधराशे दहा रुपये, पंधराशे दहा रुपये, पंधराशे पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंधराशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, पंधराशे साठ रुपये, पंधराशे साठ रुपये एक वार, दोन वार, तीन वार, आराम सिद्ध.
पन्नास, तेराशे पन्नास, चौदाशे, पन्नास, पन्नास, पंच्याहत्तर, पंधराशे, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ,
पाचशे रुपये, पाचशे पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पाचशे वीस रुपये, पाचशे पंचवीस, तीस, पस्तीस रुपये, पाचशे पन्नास रुपये, पाचशे पन्नास, पंचावन्न, साठ, बासष्ट रुपये, सत चार किती सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे पाच रुपये, दहा रुपये, सातशे सहाशे पंधरा रुपये, सहाशे पंधरा, वीस रुपये, सहाशे पन्नास रुपये, सहाशे पन्नास रुपये, सहाशे पन्नास रुपये बोला, सहाशे पन्नास रुपये, सहाशे पन्नास पंचावन्न रुपये, सहाशे पंच्याहत्तर रुपये, सातशे रुपये, सातशे पंचवीस रुपये, सातशे तीस रुपये, सातशे पन्नास रुपये, सातशे पंचावन्न रुपये, सातशे पंच्याहत्तर रुपये, सातशे सातशे पंच्याहत्तर, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, सातशे पंच्याऐंशी रुपये, सातशे पंच्याऐंशी, आठशे रुपये, आठशे रुपये एक वार, दोन वार, तीन वार, पियुष ट्रेडर रुपये, तीनशे पाच रुपये, दहा रुपये, चारशे रुपये, चारशे पाच रुपये, दहा रुपये, चारशे पन्नास रुपये, चारशे पंचावन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, चारशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी पंच्याऐंशी रुपये, पाचशे रुपये, पाचशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस रुपये, पाचशे पन्नास रुपये, पाचशे पंचावन्न, साठ रुपये, पंच्याहत्तर रुपये, पाचशे पंच्याहत्तर, ऐंशी पंच्याऐंशी रुपये, सहाशे रुपये, सहाशे पाच रुपये, दहा रुपये, सहाशे पंचवीस रुपये, सहाशे तीस रुपये, सहाशे पन्नास रुपये, सहाशे पन्नास रुपये, सहाशे पंचावन्न रुपये, सात सहाशे साठ रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सहाशे पंच्याहत्तर रुपये, सहाशे ऐंशी रुपये, सहाशे ऐंशी रुपये, सहाशे ऐंशी रुपये एक वार, दोन वार, तीन वार, जनत भाई, सहाशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस रुपये, सहाशे तीस, सहाशे पन्नास रुपये, सहाशे पंच्याहत्तर रुपये, सहाशे पंच्याहत्तर, ऐंशी पंच्याऐंशी रुपये, सहाशे पंच्याऐंशी रुपये, सहाशे पंच्याण्णव रुपये, सातशे रुपये, सातशे पंच सातशे पंचवीस रुपये, सातशे पन्नास रुपये, सातशे पन्नास रुपये एक वार, दोन वार, तीन वार, पियुष ट्रेडर्स, सातशे पंचावन्न रुपये, सातशे पंचावन्न रुपये, सातशे पंचावन्न रुपये एक वार, दोन वार, तीन वार, पियुष ट्रेडर्स, सातशे पाच रुपये, सातशे पंचवीस रुपये, सातशे तीस रुपये, सातशे पन्नास रुपये, सातशे पंचावन्न रुपये, पंच्याहत्तर रुपये, सातशे पंच्याहत्तर रुपये, सातशे ऐंशी रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये एक वार, दोन वार, तीन वार, पियुष ट्रेडर्स रुपये, पाचशे पंचवीस रुपये, सहाशे रुपये, सहाशे पाच रुपये, सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे पाच रुपये, सातशे पन्नास रुपये, सातशे पंचावन्न रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये, आठशे पाच रुपये, आठशे पंचवीस रुपये, आठशे पंचवीस रुपये, आठशे पंचवीस रुपये एक वार, दोन वार, तीन वार, पियुष ट्रेडर्स.
पंचवीस, पाच, पाच, पंचावन्न, पाच.
राहील.
सातशे पाच रुपये, दहा रुपये, सातशे दहा रुपये, सातशे दहा इकडे बी तिकडे बी, सातशे दहा अकरा बोला. एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे नव्याण्णव रुपये, एकशे नव्याण्णव रुपये, एकशे नव्याण्णव रुपये.
वड असं काढ. वड वड असं काढ. वड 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 वड.
पाचशे रुपये, पाचशे पाचशे पाच रुपये, सहाशे रुपये, सहाशे सहाशे पाच रुपये, सहाशे दहा रुपये, सहाशे पाच रुपये, सहाशे वीस रुपये, सहाशे वीस पंचवीस रुपये, सहाशे तीस रुपये, पन्नास पंचावन्न साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याण्णव सातशे रुपये, सातशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस तीस पन्नास पंचावन्न साठ सातशे पासष्ट सत्तर सातशे एकाहत्तर पंच्याहत्तर सातशे शहात्तर रुपये, शहात्तर सातशे शहात्तर रुपये शिंदे, सातशे रुपये, सातशे सातशे पाच पंचवीस रुपये, सातशे पंचवीस रुपये, पन्नास पंचावन्न साठ रुपये, पंच्याहत्तर ऐंशी पंच्याण्णव पंच्याण्णव आठशे रुपये, आठशे आठशे एक रुपये, आठशे पाच रुपये, सहा रुपये, दहा रुपये, आठशे दहा अकरा पंधरा सोळा वीस पंचवीस तीस सव्वीस तीस आठशे एकतीस पस्तीस आठशे छत्तीस चाळीस एक्केचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस पन्नास एकावन्न बावन्न आठशे त्रेपन्न पंचावन्न आठशे साठ एकसष्ट आठशे एकसष्ट रुपये एटी याला चारशे रुपये, चारशे पाचशे रुपये, पाचशे पाच रुपये, पाचशे पाच रुपये, सहाशे रुपये, सहाशे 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 रुपये, एक रुपये, पाच रुपये, सहाशे पाच रुपये बाहेर, अकरा बारा सहाशे बारा पिटी
अकरा पंधरा
सातशे पाच रुपये, दहा रुपये, सातशे पंधरा वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सातशे पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद आठशे रुपये, आठशे पाच, आठशे दहा, आठशे पंधरा, आठशे वीस, आठशे पंचवीस, आठशे तीस, आठशे तीस, पन्नास, आठशे पन्नास, एकावन्न, आठ बावन्न, आठ त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, आठशे छप्पन एटी.
वीस पन्नास सत्तर आठशे दहा हो गेले होय नऊशे. कुठे तुम्ही? वैजापूरचे शेतकरी नऊशे रुपये गेलेले. बघून घ्या मित्रांनो, कांद्याची क्वालिटी नऊशे रुपये.
काय करू राहिला?
हे काय भाव गेले हो? कुठले तुम्ही? जांबरगाव शेतकरी आठशे चोपन्न रुपये गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी आठशे चोपन्न रुपये. अ कुठाला कांदा? गावचे कांदे काय भाव गेले?
नऊशे पंधरा, नऊशे पंधरा.
नऊशे नऊशे पंधरा गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी नऊशे पंधरा रुपये.
आम्हाला दाखवून द्या.
काय भाव गेला वा?
आठशे चार रुपये.
कुठाले?
वैजापूर सटाणा.
वैजापूरचे शेतकरी सटण्याचे आठशे चार रुपये गेलेले मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. हा काय भाव गेला हो? आठशे. तुमचा नाही कोणाचा? आठशे रुपये का? कुठले तुम्ही? नांदगाव शेतकरी आठशे रुपये गेलेला आहे मित्रांनो कांदा. बघून घ्या कांद्याची क्वालिटी आठशे रुपये. हा काय भाव गेला हो?
सातशे पंचवीस.
कुठले तुम्ही?
मालगाव.
बालगाव शेतकरी सातशे पंचवीस रुपये गेलेला आहे मित्रांनो कांदा. बघून घ्या सातशे पंचवीस रुपये. तुमचा काय भाव गेला हो? सातशे एकोणावीस. कुठले तुम्ही?
बालगाव.
बालगावचे शेतकरी सातशे एकोणावीस रुपये गेलेला आहे मित्रांनो कांदा. बघून घ्या कांद्याची क्वालिटी.
याचा याचा घ्या, याचा भारी घरचा मला
काय भाव गेले हो काका?
आठशे
काय भाव गेले? आठशे पंचवीस. आठशे पंचवीस रुपये गेलेला आहे मित्रांनो.
आमच्या गावचा इथं गाव गाव
कांद्याची क्वालिटी बघून घ्या.
काय भाव गेले हो तुमचे?
आठशे ऐंशी.
आठशे ऐंशी का? कुठं तुम्ही?
सटाणा सटाणा.
सटाणे शेतकरी आठशे ऐंशी रुपये गेलेला आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघून घ्या, आठशे ऐंशी रुपये. तुमचा काय भाव गेला हो?
मालक विचारा विचारा.
काय भाव गेला?
आठशे सत्याऐंशी.
आठशे सत्याऐंशी गेलेला आहे मित्रांनो. कुठले तुम्ही?
गायगाव.
गायगाव शेतकरी आठशे सत्याऐंशी रुपये. कांद्याविषयी काही म्हणणं आहे का तुमचं?
काय बोला ना हो काहीतरी. काय भावच नाही त्याला.
हा, काय म्हणणं काय नेमकं?
भाव
भाव कशामुळे नाही, काय नाही
हा सध्या भावच नाही आता, सरकार देतच नाही भाव आम्हाला, आम्ही काय करणार?
असं आहे बा. बर,
कांदे आता काय कवडी माल चालला नंतर भाव.
कांद्याचं फार अवघड झालं. तुम्ही कुठले?
आम्ही गायगावचे. हे पाय, हे पाय, दोनशे रुपये.
गायगावचे. काय भाव गेले? दोनशे रुपये गेलेले मित्रांनो, बघून घ्या. चोपडा कांदा आहे दोनशे रुपये. काय भाव गेले हो शेतकरी?
कांदे गेले सातशे चार.
सातशे शहात्तर रुपये गेलेले मित्रांनो. कांदे बघून घ्या, हनुमंतगावचा कांदा आहे सातशे शहात्तर रुपये.
तुम्ही समाधानी आहे?
समाधानी आहे का हो शेतकरी? समाधानी नाही बा.
मग काय भाव पाहिजे होता तुम्हाला त्यांना?
काय भाव पाहिजे होत्या कांद्याला?
पंधराशे.
पंधरा सोळाशे रुपये
इतक्या दिवस ठेवून काही उपयोग झाला पाहिजे ना हो आमचा, आज थोडंच आहे.
असं आहे बा.
कांदा किती दिवस ठेवला?
किती दिवस झाले ठेवून आता हे?
आता कांद्याचं बीज,
किती महिने झाले?
कांदा बीज जमिनीत टाकून बारा महिने झाले, आता काय
बरं बरं, खरी गोष्ट आहे.
पंधराशे रुपये कमीत कमी, कमीत कमी माल पंधराशे गेला पाहिजे तेव्हा पुरत आहे.
बरं, काय भाव गेले हो तुमचे काका?
नऊशे साडेआठशे.
कुठले तुम्ही? साडेआठशे का नऊशे?
नाही नाही, आठशे एकसष्ट.
आठशे आठशे एकसष्ट रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघून घ्या कांद्याची क्वालिटी, आठशे एकसष्ट रुपये.
हा फेला.
काय भाव गेले हो तुमचेवाले?
आठशे पंचवीस.
कुठले तुम्ही? नवीन पिंपळा शेतकरी आठशे पंच्याऐंशी गेलेला माल बघून घ्या.
सहाशे बारा रुपये गेला तो.
मग हा सहाशे बारा आहे, हा सहाशे बारा आहे का? कुठले तुम्ही? बघा शेतकरी सहाशे बारा रुपये गेलेला आहे, बघून घ्या मित्रांनो. हा तुमचा आलाय का? आठशे एकसष्ट का? पंच्याऐंशी, आठशे पंच्याऐंशी गेलेला आहे मित्रांनो, बघून घ्या. हे शेतकऱ्याचं माल आठशे पंच्याऐंशी रुपये. काय भाव गेला हा? दोनशे रुपये. बघून घ्या मित्रांनो, टाकी कांदा आहे, दोनशे रुपये गेलेला आहे. काय भाव गेले हो हे? साडेसातशे का? कुठले तुम्ही? जरूर जरूरचे शेतकरी साडेसातशे रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघून घ्या कांद्याची क्वालिटी. काय कांद्याचं अवघड झालं काय?
मग कांदे तर लय अवघड झाले, काहीच भाव नाही.
काहीच भाव नाही भाऊ.
नाही, लय कमी भाव.
काय चाळीत ठेवला होता?
काय नाही होत, सातशे नऊशे गेले.